विमानतळ वाहतूक नियंत्रण शाखेने चोवीस तासात तब्बल सातशे बेशिस्त वाहन चालकाहून कारवाई केली या कारवाई दरम्यान नऊ लाख रुपयांचा महसूल जमा केल्याची माहिती विमानतळ वाहतूक पोलीस शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांनी दिली शनिवारी सायंकाळी चार ते रविवारी सायंकाळी चार वाजेपर्यंत अर्थात चोवीस तासात लोहगाव विमानतळ परिसरात बेशिस्त वाहन चालकांवर ही कारवाई केली यामध्ये नो पार्किंगमध्ये वाहन लावणे परवाना व वाहनांची कागदपत्रे जवळ न बाळगणे ट्रिपल सीट विरोधी दिशेने वाहनं चालविणे फॅन्सी नंबर प्लेट मोटारीच्या काचेवर काळी फिल्म लावणे बेकायदा वाहतूक करणे लोहा विमानतळावर परवानगी नसताना प्रवाशी घेणे अशा कारणांसाठी दंड आकारण्यात आल्याची माहिती रवींद्र कदम यांनी दिली मॉल एरोमॉल प्रशासनालासुद्धा वाहन तळांवरून जाणाऱ्या कॅब व रिक्षा ओला उबेर आणि रॅपिडो मोट रॅपिडो कंपन्यांना या ठिकाणी वाहनांची गर्दी होणार नाही याबाबत सूचना दिल्याची माहिती कदम यांनी दिली यासह ज्यावेळेस व्ही आय पी मुवमेंट असते त्यावेळेस येथील वाहने बेशिस्तपणे पार्क करू नयेत किंवा वाहतूक कोंडी करू नये याबाबतची माहिती एरोमॉलच्या प्रश्नात दिल्या असल्याची माहिती रवींद्र कदम यांनी दिली ज्या कारवाई त्याबद्दलची त्या माहिती द्या कालपासून शनिवारी रात्री तेवीस एकोणसाठ ते रविवार एक तेवीस एकोणसाठ एकूण बारा तासाची कारवाई विशेष मोहिमे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे अद्यापपर्यंत आत्तापर्यंत एकूण सहाशे कारवाई झालेली आहे मला वाटतं विमानतळची सर्वात मोठी कारवाई असेल विशेष कारवाई याच्यामध्ये याच्यामध्ये ट्रिपल सीट लो पार्किंग रॉंग साईड ह्याचे जे ते, येत आहेत त्यानंतर जे रिक्षावाले आहेत त्याचे युनिफॉर्म नाही आहेत ज्या रिक्षा अनधिकृत आतमध्ये येत आहेत सिक्स सिक्स सीटर रिटा असतील त्यांच्यावरती कारवाई करायला सुरू आहे आतापर्यंत पाचवीच्या वरती कारवाई झालेली आहे त्याच्यावर आणि त्या ही कारवाई सातत्यानं झाली असं नाही की आजच्या एक दिवसच कारवाई केलेली आहे आणि ती उद्या होणार नाही तर ही कारवाई कंटिन्यू सातत्यानं राहणार आहे कारण हा व्ही आय पी एअरपोर्ट इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याच्यामुळं ही कारवाई करणं जरुरीच आहे त्याच्यामुळे वाहतुकीस स्वतःही अडथळा निर्माण होणार नाही ती कारवाई सा, सातत्याने होणार आहे का म्हणजे शंभर टक्के ही सातत्याने कारवाई होईल गेल्या पंधरा दिवसाचा जर तुम्ही रेपो बघितला कारवाईचा तर प्रत्येक वेळेला दीडशे दोनशे दोनशेच्या वरती कारवाई केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि एक एक प्रकारचा एक मेसेज गेलेला आहे जो नो पार्किंगमध्ये गाड्या वगैरे थांबवतात तर त्याचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे सर तुमच्यापेक्षा रात्रीचं ट्रॅफिकचं ट्राफिकचं प्रमाण जास्त असतं त्याला एअरपोर्ट लाईनार जे प्रवासी त्यांनाच त्रास होतो रात्रीच्या कारवाईमध्ये तुम्ही काय करता रात्रीच्या कारवाईमध्ये चार अंमलदार आणि चा एक पी एस आय दर्जाचा अधिकारी दिलेला आहे त्यांच्यामध्ये पण त्यांना ही सूचना देऊन ती पण कारवाई सुरू आहे रात्रीच्या ह्याच्यामध्ये रात्रीच्या सत्रामध्ये रात्रीसुद्धा दोनशे अठ्ठेचाळीस कारवाई झाल्या आहेत काल रात्रीच्या फक्त टू फॉर्टी एट कारवाई केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं वाहतुकीत शंभर टक्के ह्याचा शंभर टक्के परिणाम तुम्हाला जाण आणि एक मेसेज द्याल जे आ, परवाना गाड्या वगैरे असा पार्किंग वगैरे करतायत त्याच्यावरती शंभर टक्के चाप नागरिकांचं म्हणणं असं आहे की आपण ज्या दिवशी कारभार सांभाळणार आहे ज्या दिवशी आले आपण तर काही झाडाखाली लपलेलं असत काही भिंती खाली मोठ्या प्रमाणात हा एरियामध्ये प्रकार होता तर आपण जर नागरिकांचं मत असं असेल की लपून छपून कारवाई करतायत ग्रुप न कारवाई करतायत तर तुम्ही तसं निदर्शन सांगून द्या वरिष्ठ त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई करतील तुम्ही फक्त त्यांची नावं आमच्यापर्यंत कळवा की लपून छपून कारवाई सुरू आहे म्हणून कोणतीही कारवाई मोबाईलनी होणार नाहीये लिटरली ई चलन जी मशीन आहे त्या मशीनच त्या कारवाई होत आहेत एकही अशी तुम्हाला मोबाईलवरती कारवाई झालेली हो। दिसणार नाही दुसरं सर एरोमॉल जो आहे ना वाहन तळासाठी बांधलेला बांधला गेलाय पण त्याचा वापर होत नाहीये किंवा बाकीच्या गाड्या सुद्धा जास्त रक्कम आकारतात म्हणून ते थांबत नाही त्याच्यासाठी आपल्याला दोघांमध्ये काही समजवी साधता येईल का एरोमॉल चे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बरोबर मिटिंग झालेली आहे एरोमॉलच्या चारशे ते साडेचारशे गाड्या आहेत तर त्याच्यामध्ये त्यांच्या गाड्यांना आपण सिम्बॉल दिलेले आहेत त्यांची सगळी माहिती आपलेली आहे डॉ त्यांचे जे ड्रायव्हर आहेत त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट पण आमच्याकडे आहेत त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे त्याच्यामुळे तोही प्रॉब्लेम काही येणार नाही